चोरी करणाऱ्या तिघांना पंढरपुर तालुका पोलिसांनी केली अटक. रोपळे तालुका पंढरपूर येथे लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याच्या साहाय्याने मारहाण करून रस्त्यावर थांबलेल्या लोकांचे पैसे व मोटरसायकल चोरून नेणाऱ्यांना तिघांना पंढरपुर तालुका पोलिसांनी अवघ्या 13 तासात गजाआड केले आहे. या प्रकरणी तुषार सुनील कोळेकर, सूरज देशमुख, राहुल फाळके यांना ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की रोपळे तालुका पंढरपूर या गावचे शिवारातील हॉटेलमध्ये 7 जून रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास यातील उत्तम बाजीराव घोडके राहणार माढा व त्यांचे मित्र धुमाळ हे गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबले होते. त्या दरम्यान 3 अज्ञात इसम तेथे आले. त्यांनी लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याच्या साहाय्याने उत्तम घोडके व धुमाळ यांना डोक्यात व पाठीत मारहाण करून जबर दुखापत केली, तसेच जबरी चोरी केली होती. तसेच दुसऱ्या दिवशी रोपळे तालुका पंढरपूर येथील आष्टी रोडवर रात्री 8च्या सुमारास भैरवनाथ संजय नाडकर राहणार मुंगशी तालुका माढा हे रोडने जात होते. त्या दरम्यान त्यांना 4 अनोळखी इसमांनी रस्त्यामध्ये अडवून मारहाण केली. त्यांच्या ताब्यातील 75,000 किमतीची मोटरसायकल जबरदस्तीने चोरून घेऊन गेले.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.